नमस्कार, मी ज्योती. माझ्या टेस्ट ऑफ टेम्पटेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगोळी, जी हुळग्याच्या पिठापासून बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये हुळगे खाणं खूपच उत्तम असतं, म्हणून आज आपण शेंगोळी बनवणार आहोत. चला तर आपण बनवूया शेंगोळी बनवण्यासाठीचं साहित्य. ते बंद कर जरा. हे आहे हुळग्याचं पीठ. आपण 4 जणांच्या अंदाजाने शेंगोळी बनवणार आहोत, तर त्या मानाने हे मी पीठ घेतलेलं आहे. याचं वजन साधारणपणे पाव किलो असेल. 2 चमचे तेल, चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरं, ओवा आणि लसूण. आता आपण लसूण, जिरं, ओवा आणि लाल तिखट यांची पेस्ट बनवून घेणार आहोत. शेंगोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं हे आहे हुळग्याचं पीठ. याचं वजन साधारणपणे पाव किलो आहे. चवीनुसार मीठ, तेल, जिरं, ओवा, लाल तिखट, लसूण आणि शेंगदाणे. शेंगदाणे आपण कच्चेच वाटून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण जिरं, ओवा, लाल तिखट आणि लसूण यांची पेस्ट बनवून घेणार आहोत. की आपण लसूण, जिरं, ओवा आणि लाल तिखट यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण ती या पिठामध्ये घालून घेऊया. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि हे मिश्रण आपल्याला एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची शेंगोळी आपल्याला बनवता येतील. आणि ते बनवत असताना तुम्ही पाणी देखील घालू शकता. पाणी घालून हे मळायचं आहे. पीठ मळत असताना पाणी थोडं बेताबेताने घाला, जेणेकरून पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, ते पातळ होऊ नये. तुम्ही पाहू शकता, आपल्याला जी शेंगोळी बनवायची आहे त्यासाठी आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि इतकं घट्ट असं मी पीठ मळलेलं आहे. आता आपण शेंगोळी बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी आपण गॅसवर पाणी तापायला ठेवूया का, जेणेकरून आपण बनवलेली शेंगोळी त्याच्यामध्ये शिजायला घालता यावीत.
गॅस पेटवून आता आपण त्यावर पातेलं ठेवूया आणि पातेल्यामध्ये आता आपण गॅस पेटवून त्यावर पातेलं गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी आपण शेंगोळीला देणार आहोत. यासाठी पहिल्यांदा आपण तेल घालून घेऊया. ते तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया. जिऱ्याला तडका बसल्यावर आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आपण शेंगोळीला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि या पाण्याला उकळी देऊन येऊ देणार आहोत. त्यासाठी आता आपण गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. शेंगोळी बनवण्यासाठी आपण या पद्धतीने छोटासा गोळा एक घेतलेला आहे, त्याचे दोन भाग करून घेणार आहोत आणि पाटावर शेंगोळी बनवणार आहोत. या पद्धतीने आपल्याला शेंगोळी बनवायची आहे. ज्यांना हातावर येते ते हातावर देखील बनवू शकतात, पण मला हातावर येत नसल्याने मी या पद्धतीने शेंगोळी बनवत आहे. या पद्धतीने आपण शेंगोळीसाठी हे असं बनवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला आकार देणार आहोत. हे असं चिटकवून मी त्याला शेंगोळीचा आकार देत आहे. आपण या पद्धतीने ह्या सर्व पिठाच्या अशा शेंगोळी बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की आपली शेंगोळी पूर्णपणे बनवून झालेली आहे आणि इकडं पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आणि आपण एका शेंगोळीचं पीठ ठेवलेलं आहे, जे आपण नंतर थंड पाण्यामध्ये मिक्स करून याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण एक एक शेंगोळी सोडून घेऊयात.
शेंगोळी सोडत असताना एकमेकाला चिपकू द्यायची नाहीत.
डबं काढलं का? शिंगोळी शिंगोळी थोडी थोडी थोडी. मला एवढी भूक लागली ना प्रमाणाच्या बाहेर.
आणि शेंगोळी आपली मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून याचं एक वाटण तयार करून घेणार आहोत. आपली शेंगोळी छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं केलेलं वाटण आणि जे थोडंसं पीठ आपण ठेवलं होतं ते पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये टाकूया. जे आपण पीठ ठेवलं होतं ते पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि एक 10 मिनटं या वाटणासोबत शेंगोळी शिजू देऊया. जास्त हलवायची आवश्यकता नाही. आपली शेंगोळी खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालेली आहे. छान प्रकारे आपली शेंगोळी झालेली आहे. तुम्ही देखील नक्कीच घरी बनवून पहा आणि कर ना पण त्याला वायसर नंतर करू.